कोणालाही माहीत नसलेले ब्रह्मांडाचे रहस्य.
कोणालाही माहीत नसलेले ब्रह्मांडाचे रहस्य. फक्त सतरा सेकंद द्या आणि तुमचे नशीब बदला.
फक्त सतरा सेकंद द्या आणि तुमचे नशीब बदला.
ज्यालाही सतरा सेकंद आणि थ्री सिक्स नाईन टेक्निक समजली तो आयुष्यात काहीही मिळवू शकतो.
ज्याला ही.
नमस्कार मित्रांनो, श्री swamisamrth. जगातील श्रीमंत लोक रोज करतात हे तुमचंसुद्धा आयुष्य बदलू शकतं. Secret code three six nine. नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का की काही लोक मेहनत करूनसुद्धा कधीच श्रीमंत का होत नाहीत आणि काही लोक काहीच न करता एकाच वर्षात कोट्यधीश का बनतात? तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी नशिबाचे दरवाजा तुमच्यासाठी का उघडत नाही? त्याचं उत्तर आहे secret code three six nine. होय, हा एक असा रहस्य आहे ज्याचा उगम ब्रह्मांडाच्या गूढ ऊर्जांमध्ये आहे. ही एक गुप्त क्लुप्ती आहे जी फक्त थोड्याच लोकांना माहीत आहे, पण जी लोक या रहस्याचा उपयोग करतात ते लोक आपलं आयुष्य स्वतःच्या विचारांनी घडवतात. आज आपण उलगडणार आहोत एक गूढ व अविश्वसनीय सत्य. सतरा सेकंदात ब्रह्मांडाला तुमचं मन सांगण्याचं विज्ञान आणि कोड आहे थ्री सिक्स नाईनचे ब्रह्मांडातील अतुलनीय शक्तीशी असलेलं रहस्य. हे रहस्य तुमचं आयुष्य बदलू शकतं. Secret code three six nine म्हणजे काय? तुमच्या आयुष्यात काहीही मिळवण्यासाठी तुम्हाला केवळ दोन गोष्टींची गरज आहे. ती म्हणजे तुमचा विचार, तुमची भावना. यालाच अनुसरून सिक्रेट कोड आहे थ्री सिक्स नाईन. ही संकल्पना प्रसिद्ध वैज्ञानिक निकोला टेस्ला यांच्या संकल्पनेवर आधारित आहे. या थ्री सिक्स नाईन या संख्यांमध्ये ब्रह्मांडाची ऊर्जा साठलेली आहे. थ्री, सिक्स आणि नाईन या अंकांचं कंपन म्हणजे उच्चतम कंपन, म्हणजेच हायेस्ट फ्रिक्वेन्सी, जे थेट ब्रह्मांडाशी संवाद साधते. ब्रह्मांडाचा नियम म्हणजेच लॉ ऑफ अट्रॅक्शन आणि विचारशक्ती. आपण जो विचार करतो ती ऊर्जा आपल्या भोवती पसरते. आपण धन, प्रेम, आरोग्य, यश या गोष्टी जर मनात खोलवर इच्छून त्यावर विश्वास ठेवला तर ब्रह्मांड ती गोष्ट तुम्हापर्यंत पोहोचवतं. पण त्यासाठी विचारांची पुनरावृत्ती आणि भावना आवश्यक आहेत. तेच थ्री सिक्स नाईन तंत्र तुम्हाला शिकवतं. थ्री सिक्स नाईन तंत्र नेमकं वापरायचं कसं? सतरा सेकंद टेक्निक. सकाळी तीन वेळा लिहा तुमची इच्छा. उदाहरणार्थ, मी आता श्रीमंत आहे हे विधान तीन वेळा लिहा. दुपारी सहा वेळा पुन्हा लिहा. त्याच इच्छेचं वाक्य सहा वेळा पुन्हा लिहा. रात्री नऊ वेळा पुन्हा लिहा. हे विधान भावना, कल्पना आणि श्रद्धेने लिहा.
हे रोज करा, किमान एकवीस दिवस, फक्त सतरा सेकंद. तुमचं लक्ष पूर्णपणे त्या विचारावर ठेवा. का? कारण वैज्ञानिक संशोधनानुसार जर एखाद्या विचारावर तुम्ही सतरा सेकंद संपूर्ण लक्ष दिलं तर तो विचार ब्रह्मांडात ऊर्जा म्हणून नोंदवला जातो. तुमचं फ्युचर आत्ताच लिहा. या तंत्रामध्ये शक्ती आहे तुमचं भविष्य लिहिण्याची. फक्त शब्द नाही तर भावना, श्रद्धा आणि चित्र, म्हणजेच कल्पना करा, व्हिज्युअलायझेशन करा. जसं मी महिन्याला पाच लाख रुपये कमावतोय आणि माझं कुटुंब आनंदात आहे. हे वाक्य लिहा, वाचा आणि डोळे बंद करून अनुभव घ्या. ब्रह्मांडातल्या ऊर्जेशी जुळवून घ्या. तुम्ही जर सकाळी ध्यान करत असाल तर त्या ध्यानात तुमच्या इच्छेची चित्रे तयार करा. ब्रह्मांडाला स्पष्ट संदेश द्या, हे माझं स्वप्न आहे आणि मी ते आता अनुभवतोय. हे केल्याने तुमच्या आजूबाजूचं ऊर्जा क्षेत्र बदलू लागतं. तुमच्याकडे समान कंपन असलेल्या घटना, लोक आणि संधी येतात. सत्य घटनांचे काही लोकांचे अनुभव असे आहेत की ज्यांनी हे सिक्रेट कोड वापरला त्यांच्या आयुष्यात नक्की काय बदल झाले. एक बेरोजगार तरुण एकवीस दिवसांनी एक मोठा प्रोजेक्ट मिळवला. एका महिलेने थ्री सिक्स नाईन हे तंत्र वापरून सहा महिन्यात स्वतःचं बिझनेस सुरू केलं. अनेक लोकांनी आर्थिक, वैयक्तिक आणि मानसिक स्थितीत क्रांतिकारक बदल केले. आणि हे कोणी आपल्याला सांगतही नाही, कारण जगातील मोठमोठे श्रीमंत लोक, कलाकार, उद्योजक आणि राजकारणी हे तंत्र वापरतात, पण ते उघडपणे कोणालाही बोलत नाहीत, सांगत नाही. कारण हे रहस्य जर सर्वांपर्यंत पोहोचले तर संपूर्ण जग बदलू शकतं. हे टेक्निक करताना काही चुका नक्कीच करू नका. फक्त शब्द लिहू नका, त्या संदर्भात भावनासुद्धा निर्माण करा आणि शंका मनात ठेवू नका, तर फक्त विश्वास ठेवा. इच्छा लिहून विसरू नका, तर त्यावर लक्ष केंद्रित ठेवा. तुम्ही जे मागता ते आधीपासूनच मिळालंय अशा भावनेत जगा. ब्रह्मांडाला कमांड द्या, तो ते प्रदान करतो. तुमचा आत्मविश्वास, तुमचा विचार, तुमचं मन हीच तुमची खरी श्रीमंती आहे. तुम्ही जर मनापासून ठरवलं की माझं नशीब मीच लिहितो, तर संपूर्ण ब्रह्मांड तुमच्यासोबत काम करायला सज्ज होतो.
या संदर्भात अशा काही सिक्रेट अफर्मेशन्स आहेत ज्या रोजच्या सतरा सेकंदासाठी तुम्ही नक्की वापरू शकता. जसं की मी श्रीमंत आहे, मी यशस्वी आहे किंवा मी आज माझ्या आयुष्यात बदल घडवतो आहे. ब्रह्मांड माझ्यासाठी काम करत आहे. माझे विचार माझं भविष्य निर्माण करत आहेत. हे सर्व करत असताना एक गोष्ट शेवटपर्यंत लक्षात ठेवा. जर तुम्हाला जीवनात आश्चर्यकारक बदल हवे असतील, जर तुम्हाला तुमचं नशीब तुमच्या हातात घ्यायचंच असेल तर आजपासूनच थ्री सिक्स नाईन या तंत्राचा उपयोग करा. ही केवळ संख्याच नाही, ही ब्रह्मांडाशी संवाद साधण्याची गुप्त भाषा आहे. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर तो तुम्ही तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. या जगात हजारो लोक थ्री सिक्स नाईन तंत्र वापरून आयुष्य बदलत आहेत. आता तुमची वेळ आहे. मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की लिहा मी ब्रह्मांडावर विश्वास ठेवतो आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण पुढचा व्हिडिओ आणखी काहीतरी एका गूढ रहस्यावर आधारित असणार आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.